नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर स्वरांजली न्यूज चॅनलच्या कार्यालयामध्ये मकर संक्रांतीनिमित्त आयोजित केलेल्या तिळगुळ घ्या या कार्यक्रमाप्रसंगी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम बापू खेलबुडे यांच्या हस्ते नूतन चॅनल प्रमुख म्हणून ज्येष्ठ पत्रकार सुनील भालेराव यांना नियुक्तीपत्र देऊन शुभेच्छा दिल्या. प्रारंभी सोलापूर स्वरांजली न्यूज चॅनलचे MD Shri Dayanand Mamdyal sir यांनी उपस्थित ज्येष्ठ पत्रकार राहुल रणदिवे, दैनिक संचारचे श्री नंदकुमार हेटचे, फोटोग्राफर असोसिएशनचे श्री नंदकुमार देवरकोंडा यांचा सत्कार केला. यावेळी सोलापूर स्वरांजली न्यूज चॅनलचे MD Dayanand Mamdyal चॅनलच्या आजपर्यंतच्या वाटचालीविषयी आपलं मत व्यक्त केले.
मागील 30 वर्षापासून केबल इंडस्ट्रीमध्ये काम करताना विविध अनुभव आले, पण या 11 वर्षाच्या काळात तर एक चॅनल चालवायचं म्हटलं काय सर्कस आहे, तर त्यासाठी फार आपल्याला सर्कस करावं लागले. तर विविध लोकांना आपण विविध पदं देऊन, विविध पदावरती घेऊन आपण आजपर्यंत या सातत्याने विविध म्हणल्यापेक्षा सोलापूरची लोकसंख्या 10 लाख आहे, त्यामध्ये 10 ते 12 लाख, त्यामध्ये 2 लाख 2.25 लाख घरं आहेत, त्यामध्ये 1 लाख डिश DTH आणि टाटा स्काय असं आहे. तर इतर 1 लाख घरामध्ये केबल कनेक्शन आहे, त्यामध्ये पण एक सध्याला 5 कंपनी आहेत केबलचे. तर BRDS company एक 60,000 वरती आहे, सिटी केबल कंपनी 20,000 वरती आहे, इतर 30,000 कनेक्शन मध्ये एक 3 कंपनी आहेत. तर या कंपन्याचे सगळे MD आणि कंपन्याचे टॉप लेवलचे लोक, माझं पे चॅनलचं डिस्ट्रीब्युशन असल्यामुळे प्रत्येकाशी माझं घरगुती बैठकमधला संबंध आहे. प्रत्येक नेटवर्कचे मालक, प्रत्येक नेटवर्कचे MD असू द्या, कोण बी असू द्या, तर त्यासाठी आमचं चॅनल जे आहे ना, मल्टी नेटवर्कवरती आमचं चॅनल प्रक्षेपण होत आहे सुरुवातीपासून आजपर्यंत. तर ते सातत्याने आम्ही इथं बाकीचे करत आहोत. म्हणजे 30 वर्षाचा अनुभव आणि लोकांचा जनसंपर्क शहर व जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने आहे. भालेराव सरांचा मला आज त्या संपर्क आहे, दूरदर्शनपासून त्यांचा संपर्क चांगला आहे, तर त्यांना एकदा संधी देऊन बघावं म्हणून एक आज आपण नियोजन केलेलं आहे की त्यांना चॅनल प्रमुख म्हणून आपण नेमणूक करत आहोत. त्या छोट्या कार्यक्रमासाठी आपण सगळे आलात, सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
तर चॅनलच्या मानद संचालिका रेणुका बुधारम यांनी सर्वांचे स्वागत केले.
पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मनमंदिरात, पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मनमंदिरात, करते आनंद व्हावे आपुले स्वागत स्वरांजली चॅनलच्या या कार्यालयात.
यानंतर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम बापू खेलबुडे, श्री नंदकुमार येच्छे, ज्येष्ठ पत्रकार व सिटी चॅनलचे प्रमुख संतोष पवार यांनीही आपले मत व्यक्त करून चॅनलच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
गेली 10 वर्षापासून हे चॅनल अविरतपणे सुरू आहे. मी पाहतो नेहमी आपले काही सहकारी संघात येत असतात, नका आहेत, इराण आहे आणि आपली सगळी टीम मॅडम आहेत. सुनील भालेरावांना जवळपास 20 वर्षापासून त्यांचा माझा स्नेह आहे. त्यांच्या कामाची पद्धत अगदी जवळून मी बघितलेली आहे. यापूर्वी त्यांनी ज्या ज्या ठिकाणी काम केलं आहे त्या त्या ठिकाणी चांगल्याच पद्धतीने काम केलेलं आहे. या चॅनलमध्येही ते चांगल्या पद्धतीनं काम करतील. चॅनलच्या लौकिकात निश्चितपणे ते भर घालतील असा मला ठाम विश्वास आहे. मामलेदार साहेबांनी मला आज इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल सर्व मामलेदार सरांचं, सर्व चॅनलमधल्या सहकाऱ्यांचं परत एकदा आभार मानतो.
आपल्या परिवारामध्ये एका नव्या आणि तेजस्वी चेहरा आजच्या या गोड दिनी आलेला आहे. अर्थातच आम्हाला तिळगुळ खायची गरज नाही. भालेराव साहेब इतकं गोड नेहमी असतात. हे सर्वजण आपल्या भालेराव साहेब तुमच्यासोबत आहेत. तुम्ही फक्त थोडंसं मार्गदर्शन केलं तर हेही चकाकतील आणि आपल्याकडून चॅनलची अशी अपेक्षा आहे. सर्वांना एक व्यवस्थित अशी घडी घालून देऊन आपल्या चॅनलचं नाव लौकिक करावं आणि सर्वांना मार्गदर्शन करावं.
तुमच्या चॅनलच्या प्रमुखपदी आज सुनील भालेराव यांची निवड करण्यात आली आहे. त्यांची ही निवड निश्चितपणानं सार्थ आहे असं मला वाटतं, कारण त्यांचा जर संपर्क बघितला, महापालिकेचं कामकाज असेल किंवा अन्य पत्रकार म्हणून त्यांनी जे पद्धतीने काम केलेलं आहे ते अतिशय म्हणजे नेटानं आणि ह्याच्याने केलेलं आहे काम. त्यामुळे त्यांचा संपर्क निश्चितच चांगला आहे. त्या संपर्काचा आपल्या चॅनलच्या वाढीसाठी उपयोग होईल असं मला वाटतंय. त्यामुळं सुनीलजींना मी भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि तुमच्या चॅनलला सुद्धा अशीच भरभराटीस यावं अशी सदिच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला अशा कार्यक्रमाला आमचे सर्व पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रमसाहेब केलबुडे, खरंच फार आम्हाला त्यांचं नाव घेताना आनंद वाटतो की अनेकांच्या आडअडचणीला सुखदुःखात प्रसंगाला ऐकून घेणं आणि त्यांना आपल्या परीनं मदत करणं असा जो एक हे साधारण जो वेळ असतोय किंवा जी खरोखर ज्याला ज्ञान मिळते ते असे एक लाखातून एखादा व्यक्ती असतो की त्याला ही बुद्धी किंवा याला ज्ञान मिळत असते.
चॅनलच्या कार्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी चॅनलचे व्यवस्थापक श्रीमंत वाडीकर, श्रीनिवास नक्का, पत्रकार इरण्णा जुजगार, प्रवीण नक्का, ज्येष्ठ पत्रकार नागेश श्रीचिप्पा, गिरीश गोस्की, दत्तात्रय बोल्लू, भावना आमंची, सीमा स्वामी, राधिका जाधव, प्रतापसिंह राजपूत मिस्त्री यांच्यासह सोलापूर स्वरांजली न्यूज चॅनलच्या परिवारातील सदस्य, पत्रकार, कॅमेरामन आदी उपस्थित होते.